नमस्कार मंडळी, मी सूरज खरतमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. पुन्हा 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 सतीश सरांचं सुद्धा खूप खूप स्वागत.
Thank you, thank you so much.
स्टार प्रवाह आणि गणेशोत्सव एक समीकरण झालेलं आहे मला असं वाटतं. आणि तुम्ही एक जो काय पायंडा घातलेला आहे, या वर्षीची थीम आहे खजिना बाप्पांच्या गोष्टींचा, त्याच्या गेल्या वर्षी होते आरतीचा, अशा पद्धतीचे जे तुम्ही थीम्स घेऊन येता ज्याच्यामुळे आपली संस्कृती, आपल्याकडे असलेलं जे दैवत, देव देवांचं किंवा त्या आराध्य दैवतांचे ज्या काही गोष्टी आहेत किंवा ज्या काही दंतकथा आहेत त्या इतक्या सुंदर पद्धतीने लोकांसमोर आणणं आणि त्याच्यातून उद्बोधन होणं, असं काहीतरी आणणं हे फार महत्वाचं आहे.
आराध्य दैवत.
सो यावर्षी सुद्धा हा जो सगळा घाट घातलेला आहे, एक तर त्याच्याविषयी मला जाणून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट की हा जो पायंडा आहे हा सातत्याने सुरू ठेवण्यासाठीची जी मेहनत लागते तो तुम्ही कशा पद्धतीने करताय?
स्टार प्रवाह मराठी परंपरा, मराठी प्रवाह, त्यामुळे आपल्या परंपरेला जपून आणि आपल्याकडे ज्या आपल्या आराध्य देवांच्या गोष्टी आहेत त्या सर्व रसिक प्रेक्षकापर्यंत कसं पोचवायचं यासाठी ही अख्खी टीम फार मेहनत घेते आणि त्याचा अनुभव आपल्याला या गणेशोत्सवाच्या कार्यक्रमात घेता येतो. आणि मला आनंद आहे की दरवर्षी ही टीम वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या नवीन नवीन गोष्टी शोधून काढते आणि ती रसिक प्रेक्षकांसमोर सादर करते.
निश्चित यावर्षी जो ची जी थीम आहे खजिना बाप्पांच्या गोष्टींचा, तुमच्याकडे काय एखादी गोष्ट वगैरे आहे जी सांगावीशी वाटते या क्षणाला आठवते?
बाप्पांच्या गोष्टींचा खजिन्याबद्दलची गोष्ट जर सांगायची असेल तर आम्ही लहानपणी सगळे आमच्या गिरगावच्या घरात भेटायचो आणि एकंदरीत माझ्या वडिलांना सात भावंड होती, म्हणजे आम्ही किती जण असू, त्यांची मुलं त्यांची मुलं वगैरे, तर तोच आमचा एक खजिना होता की आम्ही दरवर्षी आमच्या गोरेगावकर लेनमध्ये भेटायचो गणपती उत्सवासाठी.
शुभांगी गोखले ताईंनी एक वक्तव्य केलं होतं असं की जे सार्वजनिक गणेशोत्सव ते कुठेतरी थांबले पाहिजेत किंवा कुठेतरी शिथिल झाले पाहिजे, त्यावर काहीतरी निर्बंध यायला पाहिजे. त्याच्यावरून त्यांना भयंकर ट्रोल करण्यात आलं, अक्षरशः म्हणजे खूप वेगळ्याच लेवलला गेलं होतं ते सगळं. सो सार्वजनिक गणेशोत्सव तुम्हाला काय वाटतं, बंद झाले पाहिजे, त्याच्यावरती शिथिल नियम यायला पाहिजे, किंवा एक आदर्श सार्वजनिक गणेशोत्सव काय असावा तुमच्या मते?
प्रत्येकांच्या भावनांचा प्रश्न आहे, त्यामुळे मी फार लहान आहे या गोष्टीवर वक्तव्य करायला. आमच्या मनातला आराध्य दैवत आहे, ज्याला जशी त्याची पूजा करायची तशी केली पाहिजे, पण मी फार लहान आहे ह्या मुद्द्यावर कोणत्याही पद्धतीने उत्तर द्यायला.
क्या बात आहे. पण गणेश उत्सव म्हटल्यानंतर गणपती बाप्पा असतो, आपण त्याला गणपती बाप्पा अरे तुरेच्याच ह्याच्यामध्ये बोलतो, आपण आवाजव करत नाही. सो ही एक जे आपलं जे कनेक्शन असतं गणेरायासोबत, तुमचं असं काय एक इमोशनल किंवा एक आध्यात्मिक असं कनेक्शन आहे का?
आज मी जो काही आहे तो खरंच गणपती बाप्पाच्या कृपादृष्टीमुळे आहे.
त्यामुळे फक्त मीच नाही, मला असं वाटतं इथे उपस्थित सर्व जणांना गणपती बाप्पाचा कुठे ना कुठेतरी कोणत्या ना कोणत्या पद्धतीने प्रत्यय आलेला आहे. गणपती बाप्पा आहे तो पावतोच.
निश्चितच निश्चितच. पण स्टार प्रवाह सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे स्टार प्रवाहाने आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या एक ट्रेंड सेटर ठरलेल्या आहेत. म्हणजे मीडिया सोबत सुद्धा असतील किंवा एकंदरीत मालिकांमध्ये वेगवेगळ्या विषयांच्या मालिकांमध्ये असतील आणि अशा पद्धतीचे सांस्कृतिक कार्यक्रमांचं असेल. पण मी I think last time सुद्धा तुम्हाला असं विचारलं होतं की स्टार प्रवाहावरती सगळं आहे, म्हणजे एखाद्या मेजवानीमध्ये पंचपक्वान्न आहे, सगळं काही आहे त्याच्यामध्ये, अगदी मिठापासून लोणच्यापासून सगळ्या भाज्या सगळ्या चपात्या. फक्त एक आहे थोडंसं कॉमेडी मिसिंग होते, म्हणजे सिद्धार्थला घेऊन तुम्ही तो शो करताच, पण एक वेगळा असा प्युअर कॉमेडी असलेला शो मी गेल्या टाइम सुद्धा विचारलं होतं आणि तुम्ही म्हणाला होतात की वर्कआउट होतोय काहीतरी, सो त्याचं काय शिजतंय की नाही काय?
मला असं वाटतं लोकांना हसवणं हे फार कठीण काम आहे आणि त्याच्यासाठी प्रचंड प्रमाणात मेहनत घ्यावी लागेल आणि जोपर्यंत ते रसायन व्यवस्थित शिजत नाही तोपर्यंत त्याच्यावर काम करणं भाग आहे.
अगदी हम्म
आम्हाला अजून वाटलं नाही की आमचं ते रसायन शिजलंय अजून, त्यामुळे आम्ही काम चालू आहे, आमचं वर्क इन प्रोग्रेस आहे. ज्या दिवशी आम्हाला असं वाटेल की हो आता हे योग्य आहे की हे रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचून हे त्यांना हसवू शकतं, त्यावेळी संपूर्णपणे गाजावाजा करत आपण ते घेऊन येऊ.
क्या बात आहे. मला आणखीन एक म्हणजे माझ्या थोड्याशा आकलनाप्रमाणे किंवा माझ्या माहितीप्रमाणे एक असं माझ्या कानावर आलेलं आहे की स्टार प्रवाह एका येत्या काळामध्ये एक लोककलांचा सुद्धा काहीतरी शो घेऊन येण्याच्या तयारीत आहे, असं काही घडतंय का?
माझ्याकडे तरी अशी काही माहिती नाही अजून, पण स्टार प्रवाह जेव्हा केव्हा कोणताही शो घेऊन येतो तर तो तुमच्या साक्षीने त्याचा प्रोमो रिव्हील होतो, त्यामुळे तुम्हाला सर्वप्रथम कळेल.
निश्चितच. पण आत्ताची G T R P G R P आकडेवारी आणि ह्या सगळ्या गोष्टी जनमानसांच्या पण खूप अगदी जवळच्या झाल्यासारख्या झाल्यात, कारण तुम्ही स्टार प्रवाह किंवा इतर जे सगळे वाहिनी वर्ग आहेत ते सतत टाकत असतात की आमची जी आर पी एवढी, आमची टी आर पी एवढी. या सगळ्या तुमचा किती या सगळ्या गोष्टीवरती लक्ष असतं तुमचं खास करून, आणि तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे कशा नजरेने पाहता? म्हणजे हे तुमच्या आयुष्यामध्ये तितका मॅटर करतात का ही आकडे तुम्हाला?
सी, आपण आपलं काम किती योग्यपणे आणि किती चांगलं करतोय ह्याच्यावर आमचं लक्ष असतं. आणि मला असं वाटतं की आज आपल्या इंडस्ट्रीमध्ये सगळीच जण कर्तृत्वान आहेत. ज्या ज्या ठिकाणी जी जी माणसं आहेत ती कर्तृत्वान आहेत, त्यांनी त्यांच्या कामाने त्यांचं अस्तित्व सिद्ध केलं, त्यामुळे सगळेच गुणी आहेत आणि सगळ्यांना त्यांचं काम येतं. आम्हाला सर्वांबद्दल प्रचंड प्रमाणात आदर आणि सन्मान आहे, त्यामुळे आमच्या मनात स्पर्धा फक्त आमच्यासोबत आहे. आपण आपलं काम किती छान आणि नीट करत राहावं ह्याच्याकडे आमचा कल आहे. बाकी जसं मी म्हटलं की सगळे मित्र आहेत, सगळे कलिग्स आहेत, एक छोटी इंडस्ट्री आहे, एक छोटी म्हणजे एक लिमिटेड माणसांच्या सर्कलनी बनलेली ही एक इंडस्ट्री आहे जी एवढ्या प्रमाणात आज गाजते आणि मोठी आहे. त्यामुळे कुठेतरी सगळेच एकमेकांशी कनेक्टेड आहे. त्यामुळे कोणाला यश मिळतंय ते कोणाला अपयश मिळतंय ह्याच्यापेक्षा आमचा सगळ्यांचा आनंद ह्याच्यात आहे की आपण रसिक प्रेक्षकांपर्यंत किती सशक्त गोष्टी पोहोचवतो.
निश्चित. मला वाटतं पुढे मी आता जे बोलणार आहे ते तुमच्यासाठी खूप मोठी कॉम्प्लिमेंट असेल, तर तुम्ही कशी घेताय. पण आपण सेव्हन्टी एम एम मोठं पडदा, छोटा पडदा असं म्हणतो आणि मालिकांना छोटा पडदा म्हणतो. मला वाटतं की तुम्ही आल्यानंतर आणि खास करून स्टार प्रवाह पिक्चर्स, सो हे आल्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने तिकडे चित्रपट प्रेझेंट करताय, चित्रपट दाखवताय, मला वाटतं तुम्ही मोठा मोठी जी स्क्रीन आहे सेव्हन्टी एम एम तिला सुद्धा आता तुम्ही टीव्हीवरती आणलेली आहे. मला वाटतं ह्याचं कौतुक, ह्याचं क्रेडिट तुम्हाला कुठेतरी दिलं पाहिजे, स्टार प्रवाह पिक्चर्सला कुठेतरी दिलं पाहिजे असं मला वाटतं.
मला असं वाटतं की हे अख्ख्या टीमचं यश आहे. जर तुम्हाला सर्वांना हे जाणवतंय की आम्ही प्रवाह पिक्चरद्वारे हे करण्याचा प्रयत्न करतोय. खरं सांगायचं तर आम्ही आपला कॉन्टेंट आणि आपल्याकडे असलेला चित्रपटाचा खजिना, भांडार हे रसिक प्रेक्षकांपर्यंत जास्तीत जास्त कसं पोहोचवायचं ह्याच्याकडे आम्ही भर देतो आणि आमचा संपूर्ण कल त्याच्याकडे आहे.
इथे विरोधाभास नको व्हायला असं की म्हणजे लोक चित्रपटगृहात जाणार नाही. माझा म्हणण्याचा मुद्दा आहे की हा जो एक गोष्ट आहे किंवा ही जी एक डोक्यामध्ये मानसिकता आहे की छोटा पडदा आणि मोठा पडदा असं कुठेतरी राहू नये असं माझी इच्छा आहे. सगळे एक समांतर.
नाही, मला मला खरंच असं वाटतं की रसिक प्रेक्षकांनी चित्रपटगृहात जाऊन सुद्धा गर्दी केली पाहिजे आणि ते चित्रपट जेव्हा आपल्या टीव्हीवर आपल्या लिव्हिंग रूम मध्ये बघायला मिळतात तेव्हा सुद्धा आवर्जून बघून त्याला सुद्धा तेवढंच टी आर पी दिला पाहिजे.
खूप खूप शुभेच्छा आणि गणेश चतुर्थीला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. हा प्रवाह असाच सुरू राहो तुमच्या साक्षीने आणि आमच्या सगळ्यांच्या सोबतीने. खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Mediaशी बोलल्याबद्दल.
आणि सर्व रसिक प्रेक्षकांना गणपती बाप्पा मोरया.
Thank you.
Ratna Marathi Mediaला subscribe करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.